जिल्हा बँक फसवणूक प्रकरणी माजी आमदार राजन तेली यांच्यासह आठ जणांची दिल्ली येथील बँक सुरक्षा व फसवणूक विभागाकडून होणार चौकशी. केंद्रीय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बँक सुरक्षा व फसवणूक विभागाला दिला अहवाल. जिल्हा बँक फसवणूक प्रकरणी वेगवेगळ्या आठ प्रकरणांची होणार चौकशी. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज व्यवहार फसवणूक प्रकरणी माजी आमदार राजन तेली यांच्यासह आठ जणांवर जिल्हा बँकेने केलेल्या तक्रारीची मुंबई येथील सीबीआय लाचलुचपत प्रतिबंधक शाखेचे पोलीस अधीक्षक यांनी गंभीर दखल घेऊन पुढील कार्यवाहीसाठी दिल्ली येथील बँक सुरक्षा व फसवणूक विभागाकडे पाठविली आहे. त्यामुळे या प्रकरणाला सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या बँक फसवणुकीची तक्रार जिल्हा बँकेचे व्यवस्थापक विश्वनाथ दोर्लेकर यांनी केली होती. त्यामध्ये कर्जाच्या रकमाचा वापर चुकीच्या पद्धतीने करण्यात आला आहे. हे व्यवहार माजी आमदार राजन तेली यांच्यासह आठ जणांनी सन दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या कालावधीत केलेले आहेत. या प्रकरणी माजी आमदार राजन तेली यांच्यासह आठ जणांच्या बँक व्यवहाराची चौकशी करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक, केंद्रीय अन्वेषण विभाग, लाचलुचपत प्रतिबंधक शाखा, मुंबई यांनी दिले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून बँकेचे कर्जदार प्रथमेश राजन तेली, सर्वेश राजन तेली, प्रदीप मनोहर केरकर, शैलजा एम सिंगबाळ, सीमा महेश सबनीस, राजन कृष्णा तेली, रुजिता राजन तेली, सुनील कृष्णा निरवडेकर आदींनी कर्जाच्या रकमांचा चुकीच्या पद्धतीने वापर केल्याची तक्रार केली होती. याबद्दल जिल्हा बँकेच्या कर्ज विभागाने केंद्रीय अन्वेषण विभाग, लाचलुचपत प्रतिबंधक शाखा, मुंबई यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार संबंधितांची चौकशी करण्याचे आदेश बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्राद्वारे दिल्याने खळबळ उडाली आहे. Number one Nirdhar News, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. पिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.